आजच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतो. तो साक्षीच्या दुसऱ्या मोबाईलचं फोनचा रेकॉर्डची चौकशी करायला गेलेला असतो. चैतन्य आल्यावर त्याला समजतं की आश्रमात विलास, मधुभाऊ, प्रिया यांच्या व्यतिरिक्त आणखी एक फोन ऑन होता. याचाच अर्थ साक्षीचा एक फोन आश्रमाच्या बाहेर बंद पडला आणि एक फोन आश्रमात चालू होता. हा पुरावा केसला खूप पुढे घेऊन जाणार याची अर्जुनला खात्री असते. तर दुसरीकडे अर्जुनच्या हाती साक्षीच्या दुसऱ्या फोनचं लोकेशन लागल्यामुळे दामिनी वेगळाच प्लॅन करते. ती साक्षीला सतत पढवते की काही झालं तरी तुला को आता कोर्टामध्ये खरं सांगायचं आहे. त्या रात्री तू आश्रमात होतीस हे कबूल करून टाक. आपण जर हे कबूल केलं तर आपण फसू शकत नाही अशी भीती साक्षीला वाटते. महिपत सुद्धा म्हणतो की गेली दोन वर्ष माझी मुलगी घसा ओरडून सांगते की त्या आश्रमात मी गेलीच नाही, तरीही तुम्ही आता असं तिला का करायला सांगता? यावर दामिनी म्हणते की त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जर का उद्या अर्जुनने कोर्टात सिद्ध केले की साक्षीकडे दुसरा फोन होता आणि ती तिथेच होती तर आपण खोटं ठरू. त्यापेक्षा आधी तिने स्वतःहून कबूल केलं तर फार फार तर तिला दंड भरावा लागेल, जो की तुम्ही आधीच भरला आहे. पण जर ती असं बोलली नाही तर अर्जुनने तिला सिद्ध केलं तर ती जन्मठेपेपर्यंत ज जवळच पोचेल. <clears throat> काय करावे साक्षी महिपतला सुचत नसतं. ठरलं तर मगमध्ये असं पाहायला मिळतं की दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्त्याला बसले असतात. प्रिया मुद्दाम घरच्यांचे कान भरवायचे काम करत असते, जे अर्जुन आणि सायली ऐकतात. प्रिया मुद्दाम बोलते की या केसमुळे आपल्या घरातल्यांना किती मनस्ताप सहन करावा लागत आहे. एकदा का अर्जुन हा केस हरला की आपण सगळेच सुटू. अर्जुन हरावा असं प्रिया का बोलते हे कोणाला समजत नाही. तेव्हा अर्जुन आणि सायली पुढे येऊन तिला तंबी देतात. ज्यांना केस हरण्याची भीती असते तेच असे काहीतरी बरळतात. माझं प्रोफेशनल असं आहे की पत्रकार वगैरे सगळे मध्ये येणारच आणि आता या केसचे काही दिवसच उरले आहेत, त्यामुळे तुम्हाला याचा त्रास होणार नाही. महिपतच्या खोबऱ्यांना सुद्धा हे कळू देत. अर्जुन आपल्याला टोमणे मारतोय हे प्रियाला समजलेच असतं. ठरलं तर मगमध्ये केसला सुरुवात झालेली असते. दामिनीने साक्षीला आश्रमात असल्याची कबुली द्यायला सांगितलेली असते. अर्जुन जेव्हा सुनावणीला उभा राहतो तेव्हा तो तिला पुन्हा पुन्हा एकच प्रश्न विचारतो, तू आश्रमात होतीस का?
दामिनीला वाटतं की आपण सांगितल्याप्रमाणे साक्षी कबूल करेल, पण ऐनवेळी साक्षी माघार घेते. ती खरं कबूल करत नाही. ती पुन्हा एकदा खोटं सांगते की मी आश्रमात गेलीच नव्हती. साक्षी असे बोलल्यामुळे दामिनी तोंड चांगलीच तोंडावर आपटते. तिने जो प्लॅन केलेला असतो तो पुढे तिला करता येत नाही. साक्षीमुळे आपण हरणार हे तिला तोंडावर दिसून लागलेलं असतं. त्यानंतर अर्जुन तिच्याकडे फोन मागतो. त्यावर आधी दामिनी ऑब्जेक्शन घेते, मात्र अर्जुन काहीतरी पुरावे आहेत म्हणून मी असं वागतोय असं सांगून कोर्टाकडे परवानगी मागतो. जेव्हा अर्जुन आपल्या फोनवरून साक्षीच्या फोनवर रिंग देतो तेव्हा मात्र महिपतकडे असलेल्या फोनची रिंग वाजते. महिपतसुद्धा यावेळी खूप घाबरलेला असतो. अर्जुन तो दुसरा फोन न्यायाधीशांना दाखवतो आणि विचारतो की हे हे साक्षीचा दुसरा फोन आहे आणि साक्षीकडे दोन दोन फोन असल्याचे तो प्रूफ करतो. असेच नवनवीन भाग पाहण्यासाठी नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.